पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर आज हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादनासाठी येतात आहे. आपण पाहतोय सकाळपासूनच मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र त्याच्यातच एक लक्षवेधी मोहीम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, ती आहे वंचित बहुजन आघाडीकडनं स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येते. ती कशासाठी ती आपण जाणून घेऊयात. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी बसलेले आहेत. या ठिकाणी EVM विरोधी जे आहे जन आंदोलन उभारण्यासाठी या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येते. ज्यांच्या मार्फत ही मोहीम चालू आहे हे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. ताई, आपण पाहतोय या ठिकाणी सकाळपासूनच नागरिक मोठ्या संख्येने येऊन या ठिकाणी स्वाक्षरी करतात. नेमकी काय मोहीम आहे?
महामानवांना वंदन करते आणि आताच होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकांचे जे निकाल लागले हे निकाल अगदी धक्कादायक होते. या निकालांवर सगळ्यांनीच शंका घेतलेल्या आहेत. प्रामुख्याने सगळ्यांच्या शंका ह्या EVM मशीनबद्दल जास्त शंका उत्पन्न होत आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून हे EVM विरोधी आंदोलन सुरू झालेलं आहे.
आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीकडनं हे EVM विरोधी जनआंदोलन करण्यात येते. स्वाक्षरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुमच्याकडे नोंदवली जाते. आता ह्या डेटाचं तुम्ही नक्की काय करणार आहात, पुढे कशा प्रकारे याचं पुढे आंदोलनाचं स्वरूप असणार?
हे स्वाक्षरीचं जे आंदोलन आहे हे स्वाक्षरी स्वतः आमच्या साहेबांनी 3 डिसेंबरला या आंदोलनाची स्वाक्षरी स्वतः त्यांनी केलेली आहे आणि या स्वाक्षरी पूर्ण महाराष्ट्रातून ज्यांना ज्यांना EVM विरोध आहे त्यांनी प्रत्येकाने आपलं नाव नोंद करून त्याच्या स्वाक्षरी कराव्यात आणि हे आम्ही आमच्या साहेबांपर्यंत म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत पोहोचवणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे आंदोलन आम्ही सक्सेस करणार आहोत.
काही युवक वर्ग या ठिकाणी आले, ते देखील या स्वाक्षरी मोहीममध्ये सहभाग नोंदवत आहे. दादा, तुमचं काय नाव आहे? आपण पाहतोय तुम्ही देखील या ठिकाणी स्वाक्षरी करताय, काय सांगाल?
माझं नाव शुभम विठ्ठल टाळकुटे, मी लातूरचा रहिवासी आहे. तरी EVM विरोधी खूप काही हे होत आहे. जसं प्रकाश आंबेडकर साहेबांनी आवाज उठवलाय तसं त्यांच्या पाठीमागे आम्ही पण आहोत, हे आम्हा सर्वांना वाटतं.
विधानसभेची निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये जसं त्यांनी म्हटलं की अनपेक्षित असे निकाल लागले, काय EVM मध्ये गडबड वाटते का?
हा, EVM मध्येच गडबड वाटते, दुसरं काहीच नाही. फक्त आणि कारण एकच आहे, निकाल लागल्यामुळे फक्त EVMचा हे आहे, गडबड आहे EVM मध्ये, दुसरं काही.
तुम्ही देखील आता सही केलेली आहे, काय वाटतं तुम्हाला EVM बद्दल?
ते मता वगैरेचा आहे प्रॉब्लेम येतोय तिथं, कुठे कमी मतं असली तर जास्त मते होतात.
म्हणजे नक्कीच EVM मध्ये गडबड आहे असं तुम्हाला म्हणायचं?
त्याच्यामुळे हो, 100%.
काय एखादं उदाहरण देता येईल तुम्हाला?
हे एका बार्शीमध्ये का बीडमध्ये कुठंतरी सगळ्यांना सेमच मते पडले, तेवढे मतदान पण नव्हते, तरी पण 1 लाख तर सगळ्यांना तेवढे, तिघा जणांना पण तेवढेच मतदान आहे.
दादा, आपण पाहतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी आता युवक वर्ग देखील आपली सही करतोय या ठिकाणी. नेमकं काय आक्षेप आहे तुमचा?
आक्षेप आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी 3 डिसेंबर ते 16 तारखेपर्यंत EVM विरोधी जनआंदोलन केलंय. ह्या सगळ्या स्वाक्षरी मोहीम घेऊन आम्ही आयोगाला पाठवणार आहोत. बाळासाहेब आयोगाला पाठवणार आहेत. बाळासाहेब याच्यावरती मोठं जनआंदोलन उभा करतायत. EVMचा घोटाळा असा आहे, तुम्ही जर पिंपरी विधानसभेत जर बघितलं असेल तर ज्या दिवशी फॉर्म भरायचा होता त्या दिवशी याद्या अपडेट नव्हत्या. टेंडर वोटिंग 10 ते 15 हजार होतं. हे सगळं सांगून देखील इथल्या ज्या आरो होत्या त्यांनी सगळ्या याच्यात गडबड केलेली आहे. राहिली गोष्ट, जर तुम्ही EVM 17C form close करता त्यावेळेसची चार्जिंग, त्यावेळेचा क्लोजिंग टाइम आणि मतमोजणीच्या वेळेसचा क्लोजिंग टाइम, ओपनिंग टाइम ह्या सगळा मिसमॅच आहे. 17C form आणि ओपनिंगचं काही सुद्धा ताळमेळ लागत नव्हता. फक्त या प्रस्थापितांनी वरच्या लेवलला जे मॅनेज करून सगळ्या गोष्टी केल्या आहेत आणि हे खरंच EVM मध्ये गडबड आहे, सत्य उघड होऊ शकतं. फक्त असं आहे की प्रस्थापितांच्या हातात सगळी सूत्र असल्यामुळं ते प्रस्थापित इथं कोणाला धागेदोरे लावू देत नाहीयेत, कारण त्यांनी विरोधी पक्ष सुद्धा ठेवला नाही बोलायला ही गोष्ट. आता सामान्य बघा, सामान्य जनता तुम्ही बघत असाल, युवक वर्ग प्रत्येक जण, तुम्हाला मी इथं प्रूफ देऊ शकतो. भाजी मार्केट, मच्छी मार्केट, कुठल्याही जनतेला तुम्ही जाऊन विचारा, म्हणतात EVM मध्ये घोटाळा आहे. 7 सेकंद बीप व्हायला लागत होते, तिथून स्लिप पडायला टाइम लागत होती. जनता सांगते, मी नाही सांगत आहे. मी एक उमेदवार होतो पिंपरी विधानसभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, पण मी जेव्हा इथं बूथवरती फिरलो तेव्हा बघितलं प्रचंड गदारोळ होता, प्रचंड लोकांमध्ये कन्फ्युजन होतं. पण करणार काय, कारण या सिस्टीमनी त्यांच्या हातात ही सगळी कंट्रोल. तुम्ही जर बघितलं, मी फॉर एक्झाम्पल सांगतो की भाजप ह्या इथल्या सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला कशी वापरते. GDPR जे मंत्रालयातनं ज्या पोस्ट पडतात ना, तर मंत्रालयाची पोस्ट जर तुम्ही कालची वाचली असेल तर देवेंद्र फडणवीस खूप कर्तृत्ववान कौशल्य असं त्यांनी तिथं सांगितलंय. हे प्रशासन नाही सांगू शकत. प्रशासन हे सांगू शकतं की मुख्यमंत्र्याची निवड झाली आहे, त्याचा शपथविधी आहे, तुम्ही एवढं सांगू शकता. पण ह्या प्रशासनाचा उपयोग हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखे करतात. तसाच उपयोग पिंपरी विधानसभेत नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये या भाजपने केलेला आहे. आणि ही आघाडी जी आहे, युती जी आहे, यांनी हे बैमानीने सरकार आणलेलं आहे. याला नाव दिले हे IVF ने सरकार आणलंय, कारण अनैसर्गिक हे आलेलं, हे इमानदारीने आलेले नाहीयेत. इमानदारीने आले असेल तर घ्या बॅलेटवरती दाखवा तुमच्यात किती ताकद आहे. आज परत वंचित बहुजन आघाडी डबल याला तयार आहे. अहो आम्ही रिकाउंटिंगला टाकलं तर हे लोक घेत नाहीयेत, है ना. तुम्हाला सांगतो, चार्जिंग जर बॅलेटची चार्जिंग जी काय मशीन होती सर, आम्ही तिथल्या आरोला किंवा जो रिटर्निंग ऑफिसर आहे त्याला विचारलं की बाबा याची चार्जिंग जर 75% मशीन बंद करताना होती है ना, तर ऑन करताना 99% कशी काय झाली? साधा साधा प्रश्न आहे. राहिली गोष्ट चार्जिंगचा आहे. दुसरी गोष्ट आहे, जर बंद करताना मशीनचा टायमिंग तुमचा एक बूथ जर आहे तर एक बूथ तुमचा 7 वाजता बंद होतोय, 8 वाजता बंद होतोय, 6 वाजता बंद होतोय. जर 6 वाजता 7 वाजता बंद झालेले बूथ तुम्ही सकाळी 9 वाजता कसे काय ओपन होतात तुमचे बूथ ते? म्हणजे मशीन काय पूर्ण चालूच होती का मध्ये? मशीन आमच्या पुढे तुम्ही सील पॅक केली ना, मशीन आमच्या पुढे जर तुम्ही सील केली तर ओपनिंग टायमिंग आमच्या पुढे तोच दिसला पाहिजे क्लोजिंग वाला. तो ओपनिंग टायमिंग कुठला दिसतोय? सकाळी मतमोजणीला गेलेला सगळ्या 9 PM. तर या टेक्निकल गोष्टी होत्या छोट्या मोठ्या, या सगळ्या आम्ही मांडल्या आहेत, बाळासाहेबांपुढे मांडलेल्या आहेत. बाळासाहेब याच्यावरती खूप मोठं जनांदोलन उभा करतायत. ह्या देशात एकमेव असा व्यक्ती आहे, अशा नेते आहेत की ज्यांनी सगळ्यात पहिला आवाज उठवला की आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवू. नंतर हे महाविकास आघाडीवाले रेडी झालेत, यांच्या हात अडकलेले आहेत, कोणी मांडगुळं बाहेर येणार नाहीत बोलण्यासाठी. गप आम्ही बघू, आमच्याकडे प्रूफ आले नाहीत. अहो प्रूफ आले नाहीत, 10 जागा आल्यात तुम्हाला. शरद पवारजी तुम्हाला 10 जागा आल्या आहेत, प्रूफ कुठला पाहिजे, कसला प्रूफ पाहिजे? तुम्ही लोकसभेला कसे नाचत होते जागा आल्यावरती, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही EVM मध्ये गडबड आहे? आमच्या जागा जरी आल्या असता तर बाळासाहेब म्हणले असते EVM मध्ये गडबड आहे, आहे म्हणजे आहे. कारण या टेक्निकल छोट्या मोठ्या गोष्टी इंडिकेट करतायत. बरं, आम्ही इंडिकेट नाही केलं, मतदार खोटं बोलतील का? मतदार सुद्धा म्हणतायत आम्ही बटन जरी दाबलं, 7 सेकंद बीप जरी झाला तरी आम्हाला बाजूला काढत होते, बीप न होता. का बरं काय? आणि हे फक्त पिंपरीतलं नाही, सबंध महाराष्ट्रात कुठल्याही तुम्ही 288 मतदारसंघात जावं, लोक बघा काय म्हणतात.
तर आपण पाहतोय या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी आलेत, खास करून युवक वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी आलाय. साधारण सकाळपासून ते आतापर्यंत किती नागरिकांनी या ठिकाणी आपले सही
एका पेजवरती कमीत कमी 10 ते 15 आहेत, असे कमीत कमी आम्ही 10-10 15-15चे केलेले आहेत. ओके, तर कमीत कमी 150 ते 200 एका पेजवरती आहेत. सकाळपासून आम्ही कमीत कमी इथं 2,000 ते 2,500 सह्या घेतलेल्या आहेत. ह्या सगळ्यांच्या सह्यांच्या मध्ये आमच्या केंद्रीय कार्यालयात आम्ही पाठवणार आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या सध्या बाळासाहेब आंबेडकर संबंध महाराष्ट्रात 288 मतदारसंघात हा डेटा मागवतायत. हा डेटा मागवून याच्यावरती साहेब जे डिसिजन घेतील आणि आयोगाला पाठवतील आणि आयोगाला प्रश्न विचारतील. कारण बाळासाहेबांनी याच्या आधी हा प्रश्न उपस्थित केला होता. पण इथं बघा, एकमेव लढणारा निर्भीड नेता बाळासाहेब आंबेडकर, बाकी सगळे बांडगुळे तिथं. कारण याच्या आधी पण बाळासाहेबांनी सांगितलं होतं, कोणी सपोर्ट नाही केला, करायला पाहिजे होता. तुम्हाला माहिती आहे EVM मध्ये गडबड आहे, तर का नाही तुम्ही येत नाही सपोर्टला? तुम्ही आघाडी करत नाही, तुम्ही युती करत नाही, ठीक आहे, हरकत नाही. पण जेव्हा देश विघातक काम होतंय, देशद्रोहाचं काम होतंय, ह्या EVM मध्ये गडबड करणं देशद्रोहाचं काम आहे. कारण सगळ्यात मोठा लोकशाहीमधला हा सगळ्यात आपला मोठा उत्सव आहे. कारण इथून आपण कोण निवडतोय, तर तुमचा आमचा हे निवडतोय, इथला नेता निवडतोय. आणि असं जर गडबड होत असेल तर मला सांगा, तुम्ही का नाही सपोर्ट करत या गोष्टीला? तर या महाविकास आघाडीला सांगणं आहे माझं की आता तरी जागे व्हा आणि बाळासाहेबांना साथ द्या, जेणेकरून या EVM वरती बंद करून येणारी स्थानिक स्वराज्याची निवडणूक जी आहे ही बॅलेटवरती होण्या महायुतीला आपण सांगू शकतो की आम्ही मार्केटमध्ये आहोत आणि आहेत सुद्धा. फक्त तुम्ही चोऱ्या करताय हे तुम्हाला दाखवून देतो याच्यामधनं. बस एवढं सांगू इच्छितो.
आपण पाहतोय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापाशी मोठं स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवण्यात येते. नुकतेच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर कुठेतरी विरोधकांकडनं EVM वर शंका घेण्याचं जे आहे काम करण्यात आलं होतं आणि त्याला कुठेतरी वाढता प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी आपली स्वाक्षरी जी आहे ती या ठिकाणी नोंदवलेली. आता नेमकं यामध्ये पुढे काय होतं हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.